ए चला नाचा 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 लागा
ए, नाचा.
का नाचा?
नाचा नाचा लागा.
अहो लगीन आहे, लग्नात जाऊन नाचायचं का आपल्याच घरी?
ए अरे इथनं नाच जायचं असतंय तर जाऊन गोल म्हणून पडलं पाहिजे, दंडवत घातला पाहिजे नवर देवाला होय.
डीजे तिकडं वाजतोय, इकडं नाचा.
त्या मायला वर्षावी लय दिवसून लग्नाला चाललोय कोणाच्या होय.
हं.
कोणाच्या लग्नाला गेलतो आपण एकदा? कोणाच्याच नाही गेला हो. आठवतच नाही कधी लग्नाला गेला का नाही.
ए नाही, लग्नाच्या सीझन मधलं पहिलं लग्न नंदू दादाच.
हा हा, तर आपलं जोडीदार आहेत बरं का, इंस्टावर युट्यूबवर चांगले चांगले व्हिडिओ असतील शेतीचं वगैरे.
नंदू दादाच.
तर नंदू मोरे ऐकून असाल, प्रँक कॉल असते त्यांचं.
प्रँक कॉल करते ते.
हा, तर त्यांच्या लग्नाला चाललं, त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलंय लग्नाला या म्हणून. मग आता असं लगीन सोहळाच असते बाई तवा कसं
हा
हं.
होतंय, गाठी भेटी पडते सगळ्यांची. आता कोण कोण येतं आपल्याला माहित नाही, आपण जायचं काम करायचं होय.
हा, मग काय तर
मग काय तर
तेवढेच गाठी
एवढं
चला चला की, होय की, बरोबर आहे की.
भेटी पडते जरा लांबच्या जवळच्या मित्राशींच्या.
आग्रहाचं आमंत्रण एवढं दिलंय म्हणल्यावर जाणं जरुरी आहे ना.
हा, तिथं गेलं म्हणजे कसं जरा व्हिडिओ बिडिओ बघतील, मग तेवढं फॉलोअर्स वाढतात आपलं आपलं होय.
हा, आपलं वाढते, त्याचं वाढते, सगळं.
हा, सगळं वाढतंय जरा.
सगळ्याच सगळ्याच का नाही, सगळ्याच वाढते.
हा,
तर चला मस्त जाऊया तिथं.
आम्ही तर एवढं छान छान नटून चाललो, कोण कोण येणार असलं तिथं गेल्यावर बघचालच आम्हाला.
तुळजापूरच्या
हा
बघता लगीन झाले व्हिडिओ पडताना काय बघून करायचं.
हा
हा, असंच काहीतरी होणार.
चला बेजनवाडी म्हणून कुठं गाव आपण पहिल्यांदाच ऐकलंय, तर जाऊ त्यांच्या लग्नात मस्तपैकी नाचा बिचाच काय
हं.
एन्जॉय करू, एन्जॉय करू, एन्जॉय करू.
नाही, जेवण करून माघारी येऊ गिपट देऊन होय.
हा, ते गिफ्ट घ्या की.
तिथं नाचायचं नाही म्हणून इथं नाचू.
ए गिफ्ट राहिलं, गिफ्ट घ्यायचंय आणखीन.
हे मग काय तर काय
हा,
चला आता गावात गेल्यावर घेऊया नवीन दुकानात ना.
गडबडीत.
गावात गेलो घेऊन मस्तपैकी चकाचक पुडी बिडी बांधून होय,
हा चला,
हा चला चला चला, आता बघू पुढे
पुडी बांधून
अहो म्हणजे पॅकिंग करू.
आपण.
पॅकिंग करू.
चला पॅकिंग करून चला.
चला मग जाऊया.
शिवाने आणि नटून तटून कुठं चालली ग एवढी?
आपल्या नंदू मामाच्या लग्नाला.
नंदू मामाच्या कुठल्या गावाला चालली?
हा.
अगं तुळजापूरच्या पुढे गाव आहे त्यांचं.
होय.
हा, तुळजापूरच्या गावाच्या आम्ही पुढे चालला होय.
लग्नाला.
हा ये पुढे, इकडे ऊन लागतंय काय तुला?
हम्म.
हा बघू कशी नटली, पिन घातली हे बाहुलीची का नाही? हा कापड पण घातली नवीन नवीन. हा होय, आणि तू का आली पारोशी, तू जाय की नटून नटून ये.
कोट की नटून यायचंय थोडस.
जा नटून ये मग, सगळी नटलं तुझा व्हिडिओ काढ तर आमची शिवाय नटली का नाही गावाना?
माझं तर कोट बीट घालून तयार आहे मी.
हा तयार आहे लेकरू माझं, जा पारुशे. हा बांधा. बाय बाय, मी एकटा चालू आता, कुणाला कुठे घेऊन जातो.
परत किती
ए, आम्ही येणार आहे की.
आम्हाला सोडून चाललाय काय?
निवांत निवांत जावा.
फोटो बिटो काढायचं आलंय तर. वा.
भेटू लग्नात, बाय बाय.
ए थांबा, आम्हाला येऊ द्या की.
चला बाय बाय, लग्नात भेटू, चला लग्नात भेटू लग्नात.
आम्हाला येऊ द्या की. लग्नात भेटू.
ऐसा कैसा हो गया?
चला गाही लग्नाची गाही, लग्नाची गाही. तिथं नवरा नवरी एवढी गाही नसेल.
गडबड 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 गडबड
बघा किती कमले, दोन झाली. माग किती तिर माग?
एक माझ्या महाग आहे.
एक दोन पाच आहे ती माग.
पाच आहे ती आणि शिवानी धरून सहा.
शिवंती कोण चालली पोरगी?
गडबड आहे ती गडबड.
कोण आहे रे? कोण आहे?
हाय का, कशी पोरगी पोरगी काय अवघड आहे बाबा.
अगं कोण आहे म्हणलं, नवीन इकडे दिसायला लागले. चल चला लग्नाला चला चला. लय कोंबले ती गाडीमध्ये.
काय देवा, अवघड आहे.
गिफ्ट.
गिफ्ट गिफ्ट घेतलं हे आपण द्यायचं काय का ते द्यायचं?
हा, आपण हे देऊ.
छान आहे, छान आहे. दोघांच्या फ्रेमा सेम दिसायले का?
हा, मग
सेम सेम.
असे त्याला काय
आपल्या बी असं चालतं ना.
हा.
नाव टाका रे.
अयो, लय जड आहे.
चला,
लय जड आहे.
लय जड आहे.
एक गिफ्ट आणलं.
एक गिफ्ट तर आलो बाहेर, आला दुसरं येईल म्हणलं, येईल म्हणलं तर ये ना गे.
दुसरं कुठे आहे? दुसरं कुठे आहे?
माझं नाव आलं का?
काय नाव आलं?
माझं नाव म्हणजे. चला ठेवून टाका गाडीमध्ये.
चला चला,
चला बसा.
ए चला बसा.
आता गिफ्ट डायरेक्ट लग्नामध्ये बघूया.
चला, गिफ्ट घेतलेले आहेत आता आपण आणि आता आपण निघालेला.
तर मस्त मस्त पैकी गार सावलीत थांबलो.
नंदुभाऊच्या नसत मध्ये तर
नसतं.
मस्त पैकी
ही बिघे मोठं भलं मोठं झाड आहे नंदुभाऊच्या गावाच्या अलीकडे 5 किलोमीटर होय.
झाड आहे,
तरी असलं झाड बघून एक जरा इच्छा झाली तर थांबायची होय. लय मोठं झाड आहे ओ, कसलं मोठं आहे बोताय का होय.
थांबायची, व्हिडिओ पण काढायची.
ओ खुशा चिथं झाड हा.
चिचच झाड आहे,
तर जायचं आता थोडाच वेळ राहिला आपल्याला, तर पोच लवकरात लवकर होय.
चला,
चला घालायची तर सगळ्यांनी.
खाल्ले खाल्ले, चला.
चला, लय मोठं झाड आहे, पुरातन काळातलं झाड आहे होय. ही आपली काळे महिना.
लय मोठं म्हणजे लय वर्ष खालच आहे.
हा, लय वर्षाखालचं आहे.
खालचं वरच्या खालचं.
चला चला रे.
चला.
रोडच्या कडेलाच आहे बघा इथं. ही कोणचा रोड आहे काय माहित ना आपल्याला, पण लय मोठं झाड आहे. दाखवतो बघा कसं येईल का, मोठा आहे मोठा. नंदुभाऊच्या म्हशी इकडे कुठं आले रे? हा हा, कोंडला आले असं.
कोंडू तात्याच्या म्हशी येते ती. कोंडू तात्याच्या म्हशी येत्या.
कोण तात्या मांडवात आला असं नाही, इकडे मसर सोडले कोण तात्यानं.
म्हणलं असेल मी कशाला
ए कोण तात्या, तुझ्या मसर आली इकडे, तू मांडवात लाडू खात बसला काय?
हौसा
कोंडू तात्याच्या म्हशीचं नाव हौसा. हौसा.
हो सन गोगरा.
ओ बघा ते कोण तात्या मसराचं काय कसं काय
अरे हो सन गोगरा कोंडवा, तुझ्या म्हशी इकडे येते बघ.
घेऊन जा, घेऊन जा.
घेऊन जा, घेऊन जा.
मांडवात काय करला तिकडं?
पांडवा तिकडे लाडू खात बसले आपला. हा,
काय तर अवघड आहे कोण तात्याचा.
मग काय तर.
बहुतेक मला वाटतंय नंदुभाऊचं लगीन हिथं आहे काय की, हे पोटाची गर्दी दिसती तिथं.
हाय ना? हा, तसंच काय
बरोबर आहे ना?
काय म्हणते ते त्याला, वरड वरड.
ए बरोबर आहे का?
हा, बरोबर बरोबर.
लगीन जवळ आलंय ना? बरोबर आहे का?
इथं पण मांडव टाकला एक.
हा, मग आता बघू आता कुठं लगीन आहे काय काय समजा समजा ना.
फोन लावा, फोन लावा.
हा, मग काय तर.
हा चला लग्नात जाऊ आता.
नाही फोन.
अगं कुत्रे एवढे उशिरा येतात का बाबा?
गणेश भाऊ,
कोणीकडचे कॅमेरा चालू केला सोय लगेच आमच्यावरती.
ए तात्या तात्या,
ए तात्या रे.
जेवण करायला आली.
अरे बाबा तुझी
एवढा लांब.
चला रे, आलो एकदा तरी मांडवात. होय, मांडवा मांडप नाही आपला अजून, वर्धवा चाललाय तिकडे. हे उतरा शेजारी सगळे.
ए चला उतरा. चप्पल घातली का?
उतरा शेजारी. तात्या काय पळूनच गेला आणि काय असे टिंगल करते, असे टिंगल करते ते होय रे.
तात्या लाजला, तात्या लाजला.
आम्ही काय टिंगल बिंगल केलं नाही, ती मसर खरं ती सोडली होती मोकळे. आम्ही कशाला टिंगल करतोय?
मोकळे.
मी मगाशी काय म्हणलं तुला?
तात्या म्हणणार एकतर मी मसर सोडून आलो गावाला आणि इथं पण मसराचे नाव.
चावी घेतली का? चावी गाडी.
हाय करा सगळ्यांनी.
हाय हाय हाय
हाय करा, नाही तर बाय करताल.
हाय करा.
बघा, बाय केलं म्हणून गेलं ते.
गेलं गेलं, लयच लांब गेलं.
त्याला बायच करावं लागतं. भाऊ हे उन्हानं कसलं झालं असतं हो गाडीत.
ए चल ये ना.
होय अगं.
असं का पळायला लागलं?
तसं का पळायला?
पळायला
ए,
हा, मग मसर आले ते म्हणल्यावर काय
का रे? का बरं
नाही नाही म्हणजे तुमचं बोलले
फोटोवाले फोटो काढ.
खरंच
नवीन नवीन माणसांना वेळ देऊ असं वाटलं यांनी.
खरंच खरंच मसर गाठ पडली होती.
आम्हाला पळून गेला ना, आम्हाला बघून पळून गेला.
नाही नाही नाही, असं
खरंच खरंच मसर गाठ पडली होती.
ए फोटोवाले फोटो घे.
आता
आता नंदू भाऊच झाला, आता तुझं पण उरकून टाक.
तुझं पण हा. आणि आम्ही आम्ही आणि 100% जेवा येणार.
आणि शेवटी मध्ये जेवायला येते, जेवायचीच वाट बघते तर कधी जेवायला भेटतंय.
आम्ही 100% जेवा.
आपल्याला पोटीची ऑर्डर विसरू नका.
ए फोटोवाले फोटो काढ.
आहे ना.
हे चल ये इकडं. शिवानी,
इथे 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 शिवानी बाळा इथे.
ए खुशी, खुशी.
ए, घेता का
अरे थांब की, फोटो तिला फोटो काढू दे.
खुश इकडून या. इकडे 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 इकडून पण यायला का चांगलं बघा अगोदर.
काय
दादा, आपली रीलच काढू एक मग फोटो.
होय.
काय करा, काय करा.
आपल्याला नम्र विनंती आहे, देवकुरुळचे सरपंच व त्यांचे मित्र दोघांनी आपण मंचाकडे यावं. हॅलो.
अंजली ठोंबरे जेजुरी, बालाजी गोसावी बीड, रवी शिंदे बारामती, योगिताताई शिंदे मोहोळकर, भैरव गवळे अकलूज, नेहा गवळे अकलूज, तसेच प्रवीण पिनुशेठ कदम पाटील.
त्यांना बसायचं टायमाला.
यांचं सुद्धा आगमन इथं झालेलं आहे. शरद निंगवरे सर.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम मंगलं मंगलेश्वर रामो रामधन संस्थितो गणपती कुर्यात् सुमुहूर्त शुभमंगल सावधान. मंगलम शुभमंगल.
हॅलो हॅलो हॅलो.
समोर इकडे, समोर.
माझ्याकडून शकून उपस्थितांच्या मान्यवरांचा मान राहिला असेल, क्षमा असावी आपल्या सर्व.
इकडे इकडे समोर. एक मिनिट थांबा, मी सांगतो. तुम्ही हात लावा.
राहिलेल्या महिला जागा आहे भरपूर या मंडपामध्ये जेवण करण्यासाठी
लगीन करणार आहे का? काय म्हणणं आहे बाबा, एकदा बोल. बोल एकदा जाऊ.
आपण करतो.
नाही, मला फक्त एवढंच म्हणत की लग्नाला या असं मला म्हणायचं.
अरे पण कुणाच्या?
तसेच सोनवणे सर,
तू आता शेवटचा माणूस राहिला आता. तुझा आता नाही जमाय.
स्टार मधला शेवटचा माणूस राहिला.
शेवटचा माणूस राहिला आता. झालं काय नाही झालं काय होय?
नरवणे सर या सर्व सर्वसाधारण मान्यवरांचा या नवीन
ए, रडू यायला त्यांना.
लय मनावर घेतलं माझ्या.
या निमित्ताने आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहेत.
लय मनावर घेतलं होय.
त्यांचे मी दोन्ही परिवाराकडून सहर्ष स्वागत करतो.
चाललं, निघून चाललं. होतंय, टेन्शन घेऊ नको, होतंय.
उमेश तलवार.
भया तुला
होय तात्या, तात्या, झालं तरी टेन्शन, नाही झालं तरी टेन्शनच आहे बाबा.
तोंड पुसा, गुलाबजामुन लागले त्यांना.
गोकुळतात्या, पोटाची व्यवस्था.
जा खुशाली तिथं उभा राहा जा.
शिवानी, खुशी खुशी, उभा राहा तिथं, उभा राहा.
भैया, गिफ्ट देऊन झाले असतील त्यांनी कृपया आम्हाला सहकार्य करावं स्टेजवरच्या सर्व.
बोला की.
काय झालं?
सोडी.
तिकडे बघा पलीकडे थोडा.
हा, पुढे बघा.
थांब.
खोला खोला जरा. हा.
हॅलो.
व्हायला.
हा.
आत्ता करताना आपण पण इथे यायचं आहे. आपला शुभ सत्कार या दोन्ही परिवाराकडून होईल.
ए, तिथे तू इथे मध्ये
तसेच कोंडूतात्या वाघमारे बीड,
समोर इकडं काढा ती, काढा ती.
रील्स स्टार कोंडूतात्या वाघमारे बीड, आपण स्टेजच्या समोर यायचं आहे. तसेच सन्माननीय नेहा गवळे अकलूज
व्हिडिओ जास्त आहे आपल्या, फोटो जास्त नाही आपल्याकडे.
यांचा सुद्धा इथे शुभ सत्कार होणार आहे.
फोटो मोकळ्या रानातच काढायचं, गर्दीत कुठं काढता?
आपण कृपया स्टेजच्या जवळ यावं अशी होतं का रे?
तुम्हाला लय वेळा घेतला असेल. माझ्या ह्या पैसे मोबाईल असतं, माझ्या वय नसतंय.
हा, समोर बघा दोघी पण, हातात हात द्या. ताई समोर स्माइल ठेवा.
ते काय लागलं बिगलं तर काय मागू नका हो, गपचिप खावा.
अजिबात मागणार नाही.
ए शिवाने, गप खा ग.
नको नको नको.
आपा, काय मागू नका.
तुम्हाला देऊ का चपाती?
हा, दिसता दिसता तुम्ही सगळं दिसते. काय सुद्धा नको आता. ओके, म्हणजे सगळं झालं आता, संपत आलं खावा. ए रवी सर, काय मागू नका आता, तुमच्या पर्यंत असं संपत आहे सगळं.
सगळं संपलंय, काय सुद्धा मागून.
हा, ए नवरदेव आलं वाडायला.
नवरदेव स्वतः आलेत वाढायला आता.
आम्ही आमचं जेवण झाल्यावर आलो होय वाडायला.
त्यांनी कमेंट केली ते आपल्याला.
आता द्या, तुम्ही आला वाडायला, एक वांग द्या.
ए, असलं वांग नसतं घ्यायचं, गुलाबजामुन घ्यायचं सगळ्याला एक एक द्यायला. हा
हा, बरोबर आहे ते. नवरदेवानं गोडच घ्यायला पाहिजे खरं नियमानं.
हा हा.
हा, घ्या वांग. काय आम्ही खाता रोज घरी. एक काम करा, इथलं जामून उचलून तिथं ठेवायचं नाही. <laughs> होय,
सांग की कोणाला राहणार लगेच.
बरं घ्या आता वांग.
नाही वांग लय मरणाच वांग आहे.
हा, घ्या. तलवार पडायला लागली, तलवार पडून घासाची नरड्यात कोणा तरी. <laughs> हे घ्या र.
ते डायरेक्टर शूटिंग करायला तिकडं.
घ्या बा, त्या डायरेक्टर वाडा आमच्या रवी सरला असं.
शिवानी चार.
हा, खावा र. हा, आकाश
काजल पाहिजे राव.
शिवानी शिवानी हा.
हा, अजून कोण राहिलं?
बादशी राहिली, बादशी. पाटील साहेब राहिलं हा.
पाटील साहेब राहिलं.
तिकडे बादशी राहिली पुढं.
न्यातायला.
मग नाही आता तिथे जाणार कुठे?
नाही, आताला पाक पाक वाता. तिला तिला पाक पाक वाता पळीनं.
न्यातायला पाक पाक होता.
नवरदेव किती चॅप्टर आहे बघा, सगळ्याला गुलाबजामुन सोडून गेलाय.
बहिणीला.
नवरदेवाची पंचायत झाली.
पाक पाक होता, पाक पाक.
नाही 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 नाही, त्याचं बरोबर आहे.
या आम्हाला निरोप, आमच्या आम्ही घरी जातो आता.
चलतंय. आपले गणेश दादा आले बरं का मोहोळकर लग्नाला, खूप छान वाटलं. जी गोष्ट मला तर शक्य वाटली नव्हती ती पण शक्य करून दाखवली आहे. तर तुमचं मनपूर्वक आभार.
Thank you.
धन्यवाद.
आता येता बारशाला. येताना.
येताना डायलॉग आमचा ठरला होता. चला मग, येता आता डायरेक्ट बारशाला.
चला, आणि तुमच्या बहिणीला नीट समजून सांगा. आता उठले की आले लग्नात, आता बघितले इथं भांडायला सुरुवात करल, त्यामुळे आता नीट नीट समजून सांगायचं इथं काय.